गुन्ह्याचा छडा लावून शिक्षेचे प्रमाण वाढवण्यासाठी पोलीस दलाला अद्ययावत तंत्रज्ञानाने युक्त साधनसामुग्री देण्याची कारवाई सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून सांगली पोलीस दलास अद्ययावत मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आणि त्यासोबत प्रशिक्षित मनुष्यबळ दिले आहे. यामुळे गुन्हेगारी तपास वैज्ञानिक पद्धतीने आणि अधिक सक्षमतेने करण्याच्या दिशेने सांगली जिल्हा पोलीस दलाला मोठी ताकद प्राप्त झाली आहे, असे प्रतिपादन राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे केले. पोलीस दलास प्राप्त मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आणि दोन आयसर बसचे लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात आयोजित या कार्यक्रमास आमदार सुधीर गाडगीळ, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा, पोलीस उपअधीक्षक प्रभाकर मोरे, पोलीस उपअधीक्षक गृह अरुण सुगावकर, माननीय पालकमंत्री महोदयाचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, पोलीस विभागाची वाहतूक व्यवस्था चांगली होण्यासाठी दोन अद्ययावत बसेस सांगली पोलीस दलाच्या ताफ्यात आल्या आहेत. गुन्ह्याचा गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी घटनास्थळावरून अनेक नमुने घ्यावे लागतात. त्यासाठी फॉरेन्सिक व्हॅन आणि प्रशिक्षित मनुष्यबळ दिले आहे. तसेच या व्हॅनमध्ये सर्व गोष्टी अद्ययावत आहेत. अंमली पदार्थ सापडले तर त्याचे वेगवेगळे प्रकार तपासण्यासाठी त्यामध्ये किट आहे. तसेच सीसीटीव्ही असल्यामुळे गुन्ह्याच्या ठिकाणी नमुने घेताना त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येते. या अद्ययावत साधने आणि सुविधांमुळे गुन्हा घडल्यानंतर आरोपपत्र लवकर तयार होऊन प्रकरण लवकर निकाली लागून शिक्षा होण्याचे प्रमाण वाढेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये असणारे विविध किट, त्याचा उपयोग याबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि व्हॅनसाठी नियुक्त प्रशिक्षित स्टाफ यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल कदम, राखीव पोलीस निरीक्षक श्री आलदार, अंगुली मुद्रा विभागाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका संगपाळ तसेच पोलीस विभागाचे अधिकारी अंमलदार उपस्थित होते. गुन्ह्याचे बदलत बदलत जाणारे स्वरूप आणि त्यामुळे तपासामध्ये येणाऱ्या आव्हानांना आता वैज्ञानिक पुराव्यांची भक्कम साथ मिळण्यासाठी भारतीय नागरिक सुविधा संहिता दोन हजार तेवीस कायद्याच्या अंमलबजावणीकरता महाराष्ट्र राज्यात एकूण दोनशे एकोणसाठ मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स सुरू करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. सांगली जिल्ह्याकरता दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नव्याने अद्ययावत पद्धतीचे फॉरेन्सिक व्हॅन वाहन पुरवण्यात आले आहे. सदर van C M S computers India private limited यांच्यामार्फत पुरवण्यात आले असून कंपनीमार्फत एक्सपर्ट आणि केमिकल ॲनालायझर पुरवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या अत्याधुनिक व्हॅनसोबत घटनास्थळावरील भौतिक पुरावे गोळा करण्यासाठी सोळा विविध टेस्टिंग किट्स पुरवण्यात आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने blood detection kit, N D P S kit, G S R testing kit, cyber crime investigation kit, D N A kit इत्यादी प्रकारच्या महत्त्वाच्या किट्सचा समावेश करण्यात आलेला आहे. समावेश.
पोलीस प्रशासनाने म्हणजे डी जी ऑफिसने हळूहळू सगळे जिल्हे, अगदी थेट गडचिरोली, चंद्रपूर जिथे जास्त आवश्यकता आहे पासून नॉर्मल क्राईम असतोच प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तर त्या सगळ्याच ठिकाणी अद्ययावत गोष्टी, जसं आज त्यांनी दोन अठ्ठावीस सीटर व्हॅन्स दिल्या की वेगवेगळ्या वेळेला ज्यावेळेला पोलिसांचा फोर्स ट्रान्सफर करावा लागतो, दुसऱ्या ठिकाणी पाठवावा लागतो, त्यावेळेला त्यांची वाहतूक व्यवस्था नीट पाहिजे, गाड्या नीट पाहिजे, वेळेत पोचल्या पाहिजे. अशा दोन दिल्या आहेत की ज्याच्यामध्ये थोडं अधिक वेळासाठी जाणार असले, चार दिवस आता तिथे जाऊन कॅम्प करणार आहे, तर असणारं साहित्यही ठेवण्याची व्यवस्था आतमध्ये आहे. पण त्याहीपेक्षा फंटास्टिक पहिल्यांदाच पुणे सांगली जिल्ह्याच्या ताफ्यामध्ये आली फॉरेन्सिक लॅब. फॉरेन्सिक लॅब याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की गुन्हा ज्यावेळेला घडतो तेव्हा तिथल्या खूप गोष्टी सॅम्पल म्हणून उचलायच्या असतात आणि ते उचलायला नॉर्मल यंत्रणा नाही चालत, तर त्याला फॉरेन्सिक लॅब पाहिजे. मोबाईल त्याने दिले दिले आता आपल्याला एक आणि आपल्या पाच डिव्हिजनला पाच देणार आहेत. प्रशिक्षित स्टाफ दिलेला आहे, कारण याचंसुद्धा एक वेगळ्या प्रकारचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. मी शिक्षणमंत्री या नात्याने आता इंटेक वेगळ्या कॉलेजेस वाढवतो आहे का, तर हळूहळू या गाड्या वाढणार आणि आपल्याला माणसं जास्त लागतील की ज्याच्यामध्ये सगळं अद्ययावत आहे. मी आता खूप काही सॅम्पल म्हणून पाहिलं, समजा ड्रग्ज सापडले तर ते ड्रग्समध्ये त्या ड्रगची वेगवेगळ्या कॅटे कॅटेगरीमध्ये ते कोकेन आहे का गांजा आहे का चरस आहे हे बघण्याचं किट आहे. त्या किटमध्ये त्या त्याच्यातल्या स्मॉल किटमध्ये त्याच्यातलं काही सॅम्पल टाकलं की वेगवेगळ्या कलर कोडमुळे लक्षात येतं की हे काय आहे. असंच एखादा खून झाला, एखादा दरोडा झाला, म्हणजे त्या म्हणजे किती विचार केला आहे की त्या फॉरेन्सिक लॅबवर सी सी टी व्हीची व्यवस्था केली आहे. म्हणजे त्या ठिकाणी घटना घडल्या गेल्यानंतर एका बाजूने सॅम्पल कलेक्ट करताना C C T V shooting करणं. त्यामुळे महाराष्ट्रातला गुन्ह्यांचा जो जे पर्सेंटेज आहे, जी टक्केवारी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न चालला आहे. पण त्याहीपेक्षा गुन्हा घडल्यानंतर चार्जशीट लवकर तयार होणं आणि केस लवकर निकाली लागून शिक्षा होणं. पंचवीस पंचवीस वर्ष केस चालते, शिक्षा होत नाही, मग गुन्हेगार या मस्तीमध्ये फिरतात की अरे एकदा जामीन मिळाला की काय दुसरा गुन्हा करायला तयार. या सगळ्या अद्ययावत गोष्टीमुळे आता कन्व्हिक्शनचा रेट, कन्व्हिक्शनचं स्पीड वाढेल.